आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग त्र्याण्णव. काय काय बोलत आहेस तू? आकांक्षाला मात्र चांगलाच आता धक्का बसला होता. तिचं असं बोलणं ऐकून ती पुरती हलली होती. इतका वेळ त्याने ब्रेकअप म्हटलं म्हणून रागावलेली केतू आता मात्र स्वतःच म्हणत आहे हे तिच्या पचनी पडत नव्हतं. पण त्याचबरोबर अभिची हालत काही वेगळी नव्हती. तोही शॉकमध्येच होता. मगाशी आपल्याबरोबर जे घडत होतं ते नाटक होतं की आत्ता ती नाटक करत आहे हेच त्याला कळेनासं झालं होतं. आकांक्षा, प्लीज तू यात पडू नकोस. मला खरं तर आत्ता तुझ्याशी बोलण्यात रस नाही. सो प्लीज तू यापासून लांबच राहा आणि अगदी शक्य झालं तर माझ्यापासूनही. पण केतू आता आकांक्षावरही रागवली होती. तिला मध्ये पडू नको असं सरळ सरळ सांगत होती. केतू प्लीज, हे तुझं नाटक असेल तर आधीच मला सांग. माझा जीव घाबराघुबरा होतोय. त्याने हळूच तिच्या कानात म्हटलं. नाटक? आणि मी? रिअली अभि, तुला हे माझं नाटक वाटतंय? आधीपासूनच तू प्रेमाचं नाटक करत राहिलास माझा बदला घेण्यासाठी, आणि आता तू मला विचारत आहेस की मी नाटक करत आहे? सॉरी टू से, पण मी नाटक कंपनी ना उभी केली आहे ना काम करते जे तुझ्यासारखं मी नाटक करेल. तिकडे सगळ्यांना तूच सांगितलं काहीही नसताना की आपला ब्रेकअप झाला म्हणून, आणि इथे कोणी नाही तर मला मनवायला आलाय. सिरियसली अभि? आणि तुला वाटतंय हे असं फिल्मी वगैरे गाणं गाऊन मला तू मनवशील? तर मग ऐका मिस्टर अभिमन्यू देशमुख, ना मला आज प्रेम आहे ना या आधी होतं, तर मग ब्रेकअपचा प्रश्न येतोच कुठून? ती आता सध्या तोंडाला येईल ते बोलत होती, पण सोबत डोळे लाल झाले आणि पाणीही वाहत होतं. काय चाललंय? कसला गोंधळ घालताय? तिचा आवाज ऐकून आता शिक्षकही तिथे आले. आधी त्यांना वाटलं असेल त्यांचं पर्सनल मुला मुलांमध्ये काहीतरी झालं असेल, कशाला पडा. पण तिचा वड पडले पण तिचा वाढलेला आवाज आणि अभिचा तो अंतिम अतीव संयम दाखवत असलेला शांतपणा पाहून त्यांना समजून जातं की नक्कीच काहीतरी घडत आहे आणि ते सोडवण्यासाठी तिथे आले. अभि, काय हे? कशाला केतकी एवढी रडत ओरडत आहे? काय केलं आहे तू? ते आता त्याला रागवत विचारतात. मॅम म्हणत ती आपले आलेले अश्रू उलट्या हाताने पुसत मॅमकडे जात त्यांच्या डायरेक्टली गळ्यातच पडते, रडतच तेही. शांत हो केतकी, त्या तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवत म्हणाल्या. काय झालं आहे सांग बघू मला. ती त्यांच्या मिठीतून बाहेर येते पण फक्त नकारात मान हलवते. मॅम, मी तुमच्या शेजारी बसू?
तिने अगदी सावकाश म्हटलं. तसं त्याही हो म्हणून तिला घेऊन आपल्या जागेवर गेल्या. जाता जाता मात्र त्यांनी रागाने अभिकडे कटाक्ष टाकून नकारात्मक मान हलवली. जणू तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती अभि, असं त्यांना म्हणायचं होतं. अभि मात्र हताश झाला. काय झालं अचानक? आणि तेही सर्व काही सुरळीत चालू असताना? त्याला कळेच ना. तो तिथेच सीटवर बसला. चला, तुम्ही तुमची अंताक्षरी कंटिन्यू करा, आकांक्षाने बाकीच्या विद्यार्थ्यांना म्हटलं. तसं बाकीचे आपल्या आपल्या जागेवर गेले. भैया शांत हो, तिने मग आपल्या भैयाच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवत म्हटलं. छुटकी, काय झालं ग? अशी मी कोणती चूक केली? अगं आत्ता आत्ता ती माझ्याशी गोड बोलत होती. सगळं काही तिला सांगितलं. तिलाही मी ते करेल त्यात साथ देईल म्हटलं. पण पण ती तर माझ्यावरच उलटली. तो बोलता बोलता अचानक शांत झाला. साथ देईल म्हटलं होतं मी तिला, ती जे काही करेल. तो मनात आपलं वाक्य तेच तेच म्हणत राहिला. भैया तू शांत हो पहिले. आकांक्षाने तो अचानक शांत झालेला पाहून तीच घाबरून गेल्याने म्हणत, वाटल्यास मी बोलेल एकदा तिच्याशी. तिच्या मनात काय चालू आहे ते विचारते. नको, तो थोडा रागात बोलला. You don't worry Akanksha, तिला हेच हवं आहे ना आमचं ब्रेकअप? मग आता माझ्याकडूनही ब्रेकअप हा निरोप फक्त तिला दे. बाकी काही बोलू नकोस तिला. आणि उगाच आमच्यामुळे तुम्ही दोघे भांडू नका. बस जरा त्या ऐश्वर्या आणि त्या महानालायक कार्टी योगितापासून तूही दूरच राहा. त्याने क्लिअरली तिला सांगितलं आणि सीटवर मागे डोके टेकवून त्याने शांत डोळे मिटले. जणू आकांक्षाला तो तू जा हेच सांगत असावा. तिलाही ते कळालं आणि ती तिथून निघून गेली. पण आपल्या भैयाला होणारा त्रास तिला बघवत नव्हता. गोव्यात पोहोचल्यावर तिला विचारायचंच तिचं नक्की काय चाललं आहे आणि ह्या ऐश्वर्या तिचा आता काय मॅटर आहे हे सुद्धा, असा विचार करत ती सुद्धा आपल्या सीटवर जाऊन बसते. मी जरा जास्तच बोलले का अभिला? केतूही आपल्या मॅमच्या शेजारी येऊन बसली होती खरी, पण आता मनात विचारांचं काहूर माजलं होतं. आपण केलं ते चूक की बरोबर या संभ्रमात ती सध्या होती. तीही सीटवर आपले डोके टेकून डोळे बंद करून शांत बसली होती. काय ग केतू, त्रास होतोय का कसला? मॅम तिची काळजी करत विचारत होत्या. काय झालं नक्की हे कळत नसलं तरी नक्कीच त्या दोघांच्या पर्सनल स्पेसमध्ये त्यांना जास्त तसं पडायचंही नव्हतं. पण तिच्या डोळ्यातून अविरत वाहत असलेले अश्रू पाहून त्यांनाही राहवले नाही. या मॅम तशा सगळ्या स्टुडंटमध्ये फेवरेट अशा होत्या. पर्सनल गोष्टी स्टुडंटच्या भलेही त्या नाक खुपसत नसेल, पण गरजेच्या वेळी याच जास्त धावून जायच्या स्टुडंट्समध्ये. त्यामुळे या मॅमबद्दल सगळ्यांनाच आदरयुक्त आपुलकीही वाटायची.
No ma'am, just. तिला काय बोलावं कळेना. तिने आत्ताही उलट्या हातानेच आपले अश्रू पुसत हलकंसं हसत म्हटली. रिलॅक्स केतू, त्यांनी तिचं सांत्वन करत म्हटलं. होतं असं कधी कधी. म्हणजे मला माहीत नाही तुझ्यात व अभिमन्यूमध्ये असं काय घडलं आहे, पण एक सांगते, तो मुलगा म्हणून खरंच चांगला असला तरी त्याच्याबरोबर लाईफ काढायची की नाही हा तुझा आणि फक्त तुझाच निर्णय असला पाहिजे. यात कुणीही, अगदी तुझे आईवडीलही येता कामा नये. पण हो, तू जो निर्णय घेशील त्याचा आधी तू शंभर वेळा विचार करशील. तुझ्या मनाला व बुद्धीला पटेल तेच करशील. हो, पण कोणा तिसऱ्यामुळे तू तुमच्या दोघातील नात्यावर मात्र परिणाम होऊ देणार नाही, अगदी कधीच नाही. त्या तिला आपल्या परीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांना जास्त नव्हतं कळालं, पण नक्कीच इथे तिसरामध्ये आल्याने ह्या गोष्टी घडत असाव्यात असा त्यांनी नकळत अर्थ लावून घेतला होता, जे बऱ्यापैकी खरंच तर होतं. तुला समजलं असावं मला नक्की काय म्हणायचं आहे. एक पॉज घेत त्या म्हणाल्या तशी ती गोड स्माईल करत हो म्हणाली. आकांक्षा, तुला एकदा सांगितलं कळत नाही का मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही ते. ते सर्व आता गोव्याला पोचले होते आणि बुक केलेल्या हॉटेलमध्ये आले होते. प्रवासात कुणीच कुणाशी एक शब्द बोलले नव्हते. त्यानंतर योगायोगाने योगिता आणि केतकीला एक रूम मिळाली होती. आकांक्षाला खरं तर यायचं होतं त्या रूममध्ये, पण केतकीने कधी नव्हे ते नकार दिला होता. त्यामुळे नाईलाजास्तव आकांक्षाला मॅमच्या रूममध्ये जावे लागले होते. पण तरी ती एकदा केतूशी बोलावं या विचाराने तिच्या रूममध्ये आवरून आली होती, एकदा शेवटचा प्रयत्न करण्यासाठी. पण केतू उलट अजूनच तिच्यावर भडकली होती. हे बघ केतू, जे काय आहे ते एकदा माझ्याशी बोल. मला कळू देत तरी नक्की काय झालं आहे भैया आणि तुझ्यात. पण इतकं ऐकूनही आकांक्षा मागे हटली नव्हती तिला समजावून सांगण्यासाठी. मी लास्ट सांगते आकांक्षा, प्लीज या विषयावर मला तुझ्याशी काहीही म्हणजे अगदी काहीही बोलायचे नाही. आणि तुझ्या त्या घमेंडी भैयाबद्दल तर एक शब्द ऐकायचा नाही. आपलं नातं आहे वहिनी आणि नणंदचं, तर तेवढंच असू दे आता. मी त्या नात्याचा रिस्पेक्ट ठेवत तुला विनंती करत आहे. सो अजून काही मी तुला उलटसुलट बोलण्याआधी प्लीज तू माझ्या रूमच्या बाहेर हो. ती आता डायरेक्ट दारात उभे राहून आकांक्षाला जाण्यासाठी रिक्वेस्ट करत होती. पण आकांक्षाला तिचं वागणं अजिबात आवडत नव्हतं. तशी ती रागीट लुक देऊन तिथून आपल्या रूमकडे जाते. काय झालं आहे? ही केतू अशी का वागते, तेही तुझ्याशी? आकांक्षा अजून केतूच्या रूमच्या बाहेर पडतच नव्हती की तिच्यासमोर ऐश्वर्या दत्त येऊन उभी राहिली आणि खूप प्रेमाने तिला विचारलं. वेड लागले तिला, खूप मान देते ना, म्हणून हवा डोक्यात शिरली आहे तिच्या. आकांक्षा रागाने लाल झाली होती. त्या रागातच ती केतूला बोलली.
अगं पण असं झालंय काय? अभि पण तुमच्या बसमध्ये होता. मला वाटलं त्याने तिला मनवलं असेल आत्तापर्यंत. ऐश्वर्या तिच्याशी सात सांत्वन कम माहिती काढून घेण्यासाठी आली आहे असं वाटत होतं. मनवणे तर दूरच ऐश्वर्याताई, पण हिने बसमध्ये शिक्षकांसमोर माझा आणि अभिचा पान उतारा केला. नाही ते बोलली आधी भैयाला आणि सरळ सरळ सांगूनही टाकलं की ब्रेकअप केलं आहे तिच्या एंडनं सुद्धा. आकांक्षाने खूप इनोसंटली सगळं बसमध्ये घडलेलं तिला सांगितलं. ती विसरूनच गेली होती की तिच्या भैयाने ऐश्वर्यापासून चार हात लांबच राहायला सांगितलं आहे ते. ॲक्च्युली आली तर होती हेच सगळे प्रश्न विचारायला, पण केतूने परत केलेला पानउतारा, तेही इतर मुलींसमोर, ज्यात अर्थात योगिताही होतीच, तिला सहनच झाला नाही. ती आपल्या मनावरचा ताबाच हरवून बसली होती. काय सांगतेस तू आकांक्षा? ऐश्वर्या म्हणाली. तरी मला ही आधीपासूनच केतकी आगावच वाटत होती. मी कित्येकदा तुझ्या भैयाला भैयाला तिच्यापासून रोखलं होतं, कारण मला माहीत होतं की नंतर ही अशीच वागणार आपल्याशी. ती तावातावानं बोलत होती, जणू मी तुमच्याच साईडनं आहे हे वारंवार आपल्या बोलण्यातून दाखवत होती. तिच्या तशा बोलण्याने तर आकांक्षा चाटच पडली. ओ, म्हणजे तुला तिचा प्रॉब्लेम आहे तर. तोच सुहास आता तिथे येत बोलला. सोबत अभिसुद्धा होता. अभि आता फक्त पाहायचं काम करत होता. ब्राऊन कलरचा हाफ बरमुडा, ज्यावर पांढऱ्या आणि निळ्या रंगाचा डिझाईन असलेला शर्ट घालून आणि दोन्ही हात आपल्या खिशात टाकून तो फक्त ऐश्वर्याच्या क्षणाक्षणाला बदलणाऱ्या एक्सप्रेशनला बघत होता. चेहऱ्यावर भलताच ॲटिट्यूड होता, ज्यात तो काय विचार करतोय हे लांबच्याला तर दूरच, पण त्याच्या जवळच्यांनाही जवळूनही त्याच्या कळाला नसता असा तो निर्विकार ॲटिट्यूडवाला चेहरा. अरे सुहास! पण सुहासला आणि सोबत अभिला पाहून ती आतून घाबरली. अरे तुम्ही दोघं कधी आलात? तिने तरी बरेच स्वतःला सावरत म्हटलं. ते महत्वाचं नाही. आधी मी तुला विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर दे. तुला केतूचा त्रास होतोय ना अभिच्या आयुष्यात ती आल्याने? सुहासने यावेळी स्वतःला न ढळू देता तिला प्रश्न केला. अरे काहीतरी काय बोलतोय तू सुहास? मला का तिचा प्रॉब्लेम असेल? ती आता आपल्या कपाळावरचे आलेले घामाचे थेंब हलकेच पुसत म्हणते. अच्छा, मग आता आकांक्षाला काय म्हणत होती की तुला आधीपासूनच तुला माहीत होतं ते की ती तशीच वागणार का काय म्हणून? त्याने परत प्रश्न केला. अरे ते होय, मी म्हणजे मला असं वाटायचं आपलं ते मुलींचं सिक्स सेन्स नाही का तुला माहीत? ती उगाचच वरवर हसत म्हणाली. हां, अच्छा, सिक्स सेन्स. हम्म, मग तुलाही ते दोघं एकत्र आले तर काहीच प्रॉब्लेम नसेल. रादर तुझीही इच्छा असेल ना तशीच माझ्यासारखी की या दोघांनी एकत्र यावं म्हणून? सुहास म्हणतो.
मला का प्रॉब्लेम असेल सुहास? ती अडखळत बोलते. बघ, म्हटलं ना तुला अभि, तिला उलट माझ्यासारखा आनंदच होईल. आता ते काही नाही, मी आणि ती आम्ही दोघं तुम्हाला एकत्र आणणार म्हणजे आणणार. डोंट वरी, तू त्रास करून घेऊ नकोस. सुहास मात्र तिला काही पुढे न बोलू देता अभिशी बोलला. अभि आणि आकांक्षा मात्र त्या दोघांना फक्त बघत होते. चल चिल कर आता, एक एक घेऊयात. तो काहीच बोलत नाही म्हणून सुहासच हाताने पिऊयात अशी ॲक्टिंग करून हसून म्हणाला. अभिने नकारात्मक मान हलवली आणि एक कुसासा सोडला. आता तुला काय झालं असं मारक्या म्हशीसारखं बघायला? पण सुहासचं लक्ष आता आकांक्षाकडे जाताच बोलला. ती काही न बोलता फक्त त्याने केलेल्या त्या हाताच्या ॲक्शनकडे पाहत होती, तेही एक भुवई वर करून. तसं त्याचंही लक्ष आपल्या हाताकडे गेलं. चहा चहा घेऊयात म्हटलं मी त्याला. तसं तो समजला आणि तिला थोडं चाचरतच बोलला. अभि, ही तुझी छुटकी ही छुटकी आता नाही राहिली रे बाबा. उगाच नाटकी हसत तो अभिच्या पाठीवर हलके मारत म्हणतो. अभि काहीच न बोलता आकांक्षाच्या डोक्यावर प्रेमाने थोपाटतो. जणू काळजी करू नको, होईल सर्व ठीक असं त्या स्पर्शातून त्याला तिला सांगायचं होतं. ती ते समजून हलकं हसतच स्माईल करते. तसं तो आणि सुहास चहा प्यायला खाली हॉटेलमध्ये जातात. खाली हॉटेल जिथे फक्त नाश्ता आणि चहा कॉफी मिळत होतं, तर वर खोल्या होत्या वीस बावीस. तिथे येण्यापूर्वीच अभिने बुक केले होते असे दोन तीन हॉटेल जे बजेटमध्ये होते. त्यामुळे इथे पन्नास विद्यार्थी राहणार होते पाच दिवस. प्रत्येक रूममध्ये दोघं दोघं असं ॲडजस्ट केले होते की परत वेळ जास्त सकाळचा फिरण्याऐवजी आवरण्यातच जाऊ नये, खास करून मुलींचा. तुला हरकत नसेल तर माझ्या रूममध्ये येऊ शकतेस, आपण ॲडजस्ट करू शकतो. ऐश्वर्या ते दोघे जाताच खूप प्रेमाने आकांक्षाला बोलते. नो thanks, आकांक्षा त्यावर पटकन उतरते. म्हणजे I am comfortable with ma'am, so don't worry about me, ती हलकं हसून म्हणते. ओके ओके, कोई बात नाही, पण आता माझ्याबरोबर कॉफी तर घेशील ना? तिनेही त्यावर जास्त आक्षेप न घेता हसून म्हटलं. तसंही ती यावर जास्त काही न बोलता हो म्हणते आणि मग दोघीही त्या दोघांच्या मागे खाली जातात. हे काय मी ऐकते? इकडे आकांक्षा गेली नाही की योगिता केतूच्या जवळ येत म्हणाले. आता तू काय ऐकते ते मला काय माहीत ना? पण केतूने यावर आपले दोन्ही खांदे उडवत म्हटलं आणि बॅगमधून कपडे व टॉवेल घेऊन बाथरूमकडे जायला लागली. केतू? पण योगिताने तिला मध्येच रस्त्यात अडवले तिच्या. सॉरी केतकी, तिने रागावून मागे पाहिले तिच्याकडे म्हणून परत योगिता आपली चूक सुधारत म्हणते.
हात सोड माझा योगिताताई, मला तुझ्याशी काही बोलायची इच्छा नाही. ती परत जाते म्हणून योगिताने मागून तिचा हात धरला होता म्हणून ती रागात बोलली. हो सोडते, पण आधी सांग, तुझं आणि मन I mean अभिचं खरंच ब्रेकअप झालंय? तिने शेवटी विचारलेच. तुला कोण बोललं? आणि आमच्यात काय चाललं आहे हे तुला का जाणून घ्यायचं आहे? I know तू त्याची सो कॉल्ड एक्स होती, पण तुला काही मला तुला काही सांगण्यात इंटरेस्ट नाही. आणि एवढंच तुला वाटतं तर विचार तुझ्या त्या मैत्रिणीला जाऊन, सांगेल ती खरं खोटं काय आहे ते. पण केतू तिचा हात आता अलगद सोडवत रागात पाहत म्हणते आणि बाथरूममध्ये निघून जाते. तू बरोबर नाही केलंस केतू, तू ब्रेकअप नव्हता करायला पाहिजे. ती जाताच इकडे योगिता मनातून खूप दुःखी होत स्वतःशीच बोलते, पण ते तरी केतूच्या कानावर पडतेच. पण ती काही न बोलता आपलं आवरायला लागते. तर योगिताही बाहेर पडते. दरवाजाचा बंद केल्याचा आवाज आत ऐक केतूला ऐकू येतो म्हणून तिला तेवढं तरी समजतं. तू मघाशी काय बोलत होतीस? मी अभिशी ब्रेकअप करायला नको होतं म्हणजे तुला काय म्हणायचं आहे नक्की? बाहेरचा गोंधळ ऐश्वर्या, आकांक्षा आणि सुहासचा बघून जस्ट आत आलेल्या योगिताला आता केतू विचारते. केतूही जस्ट आंघोळ करून तयार होऊन आरशासमोर आपले केस विंचरत होते. आता हे योगिताचं काय नक्की चाललंय? ती असं का म्हणाली केतूला? हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.